नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांना कोणाला असं वाटतं ना की श्री गोपीचंद पडळकर, श्री संजय राऊत आणि मग आणखी त्यांना तशाच भाषेमध्ये प्रत्युत्तर देणारी भाजपची नवी टीम किंवा मग तसेच काही वेळेला आक्षेपार्ह विधान करणारे राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही नेते हे ॲक्सिडेंटली वगैरे बोलतात, साफ चूक आहे. माझं असं मत आहे की हे जाणीवपूर्वक बोलतात, नव्हे त्यांना तसा आदेशच असतो. आत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एकूण जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला मोठा डाग लागण्याचं कारण काय? एकीकडे देवेंद्र फडणवीस हे अभ्यासू नेते आहेत, त्यांना विजन आहे, ते उत्तम प्रशासक आहेत, एक चांगल्या पद्धतीचा देश पातळीवरचा नेता होऊ शकतो अशी त्यांची प्रतिमा. पण त्याच वेळेला त्यांच्या आजूबाजूला असलेले लोक कोण? प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, त्याच्यानंतर मध्ये ह्या आपल्या वाघ मॅडम, गोपीचंद पडळकर, आणखी दोन तीन नावं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आता ह्या लोकांनी वेळोवेळी केलेल्या वक्तव्यामुळं देवेंद्र फडणवीस यांची दोन हजार चौदाच्या आधी असलेली प्रतिमा आणि दोन हजार चौदाच्या मधल्या काळामध्ये त्यांची तयार झालेली प्रतिमा याच्यामध्ये बरंच अंतर पडलं. अनेक वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जो पॉझिटिव्हिटीचा भाग होता तो असा रोलर कोस्टर राईडसारखा खालीवरी खाली होत होत राहिला, तरीही मतदारांनी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारलं. कारण आजही महाराष्ट्रामध्ये कंटेम्पररी पॉलिटिक्समध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या एवढा उत्तम अभ्यास असलेला नेता नाही. जसं शरद पवार आहेत, शरद पवार हे एक विजनरी व्यक्तिमत्व. शरद पवारांनी असं आणि इतक्या स्वरूपाचं अश्लाघ्य वर्तन भाष्य केलंय असं कधी आपण बघितलं? हा, त्यांनी जाणीवपूर्वक खास करून ब्राह्मणवाद जोपासणाऱ्या मंडळींच्या संदर्भामध्ये पुण्यामधनं बरीच वक्तव्य केली, जाणीवपूर्वक केली आणि त्यांचं ते वक्तव्य हे त्याच कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं गेल्यामुळं आज ज्या पद्धतीची टीका एकमेकावरती सुरू आहे तितका दर्जा तो घसरलेला नव्हता. आणि म्हणून शरद पवारांचं, काँग्रेसच्या नेत्यांचं एक सभ्य राजकारण आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं असं बोलणं याची तुलना होत असताना आणखीन एका नावाला विसरून चालणार नाही आणि ते आहेत संजय राऊत. काय करतात संजय राऊत? त्यांनी एखादा मुद्दा मांडावा, प्रतिवाद करावा, त्याच्यावरती सरकारवरती टीकेची झोड उठवावी, पण अत्यंत अश्लाघ्य, शिवेगाळ आणि एका संपादकाला अजिबात शोभ शोभणार नाही आहे अशा पद्धतीची भाषा ते सतत रोज करतात. आणि म्हणून आत्ता जे दिसतं आहे की जयंत पाटील यांच्यावरती टीका करत असताना गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा वापरली. म्हणजे काय, तर जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यासंदर्भामध्ये उगीचच नाहक पद्धतीचे प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि मग त्याला प्रतिवाद म्हणून आज गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये सांगलीमध्ये, जतमध्ये मोर्चे निघतात. गोपीचंद पडळकरांच्या फलकाला एका कुत्र्याच्या गळ्यामध्ये अडकवलेलं आहे वगैरे. आता हे जे आहे याच्या आधीची एक पार्श्वभूमी आहे की जयंत पाटलांनी काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर हे मंगळसूत्र चोर आहेत असं म्हटलं होतं. त्याच्या आधी गोपीचंद पडळकरांनी असं म्हटलं की जर मी मतचोरी करून, कारण जयंत पाटील आधी म्हणाले की हा मतचोरीनं निवडून आलेला आमदार आहे, त्याला प्रत्युत्तर देताना गोपीचंद पडळकर असं म्हणाले की मी जर मतचोरीनं निवडून आलेला आहे तर मग तू राजीनामा दे, मी त्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात येऊन निवडणूक लढतो. तर हे जे शाब्दिक पातळीवरती सुरू आहे त्याचा उच्चतम अजून गाठायचा आहे, इथपर्यंत आपले राजकीय नेते आले. आणि मी जी सुरुवात केली की महाराष्ट्रामध्ये हे उगीचच घडत नाहीये, हे जाणीवपूर्वक घडवलं जात आहे. जाणीवपूर्वक एकमेकांच्या पक्षाच्या नेत्यावरती एक पाऊल तो पुढे गेला की त्याच्या दोन पावलं पुढे जाऊन महाराष्ट्राची जी सभ्य संस्कृती आहे ती पूर्णपणे बिघडवण्याचं काम सर्वपक्षीय नेते मंडळींनी केलं. मला काँग्रेसवाल्यांचं खरंच कौतुक वाटतं की ते अजून या असल्या घाणेरड्या राजकारणात आणि त्या चिखलात पडलेले नाही आहेत. त्यांची भाषा कितीही आक्रमक असेल परंतु काँग्रेसवाल्यांचा सभ्यपणा पुन्हा पुन्हा आठवावा, तो भाजपवाल्यांनी समजून घ्यावा, तो राष्ट्रवादीच्या काही बेताल नेत्यांनी समजून घ्यावा, इथपर्यंत आलेला आहे. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले काही नेते ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग करतात त्याच्याहून दसपट अधिकची आक्रमक भाषा आणि अत्यंत असभ्य भाषा हे भाजपचे लोक करत असतात, सातत्यानं करतात. आणि देवेंद्र फडणवीस हे विसरतात की ते स्वतः असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रातली जी बिघडलेली राजकीय संस्कृती आहे ती संस्कृती आता सुधारायला हवी, झालं गेलं विसरून जाऊ आणि त्यानंतर आपण पुढे येऊ. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भामध्ये त्यांना टरबुजा म्हणणं, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्याबद्दल आक्षेपार्ह विधानं करणं, ती सातत्यानं सोशल मीडियामध्ये टाकणं वगैरे, ह्यानंतर सुद्धा त्यांनी हा जो हात पुढं केला होता त्याच्यानंतर संजय राऊतांच्या माध्यमातून एक महाराष्ट्रातली जी राजकीय संस्कृती बिघडते आहे ती थांबणं अपेक्षित होतं. ते थांबलं नाही, ते थांबलं नाही म्हणून मग भाजपचे लोक अधिक आक्रमकपणे आले आणि भाजपचे लोक हे विसरून गेले की ते सत्ताधारी आहेत. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या पक्षातला एखादा व्यक्ती अत्यंत असभ्य बोलत असेल आणि अशी जर महाराष्ट्रात सार्वत्रिक धारणा असेल की जे जे फडणवीसांना बोलता येत नाही ते हे या लोकांकरवी बोलवून घेतात, तर त्यात चुकीचं काय आहे? समजा त्यांनी सांगितलं काय नाही काय, पण सर्वसाधारण भावना तर लोकांची हीच आहे की ज्या पद्धतीच्या भाषेचा प्रयोग आज भारतीय जनता पार्टीचे नेते करतायत तर त्यांचा बोलविता धनी कोणीतरी वेगळाच आहे. मधल्या काळामध्ये पवार कुटुंबियांच्या संदर्भामध्ये पण अत्यंत आक्षेपार्ह भाषेचा प्रयोग याच पडळकरांनी पुण्यामध्ये केला होता. असं दिसतं आहे की ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षातल्या सर्वोच्च राज्य पातळीवरच्या नेत्याचं कॅरेक्टर असोसिएशन, कुटुंबाबद्दलचं आक्षेपार्ह विधानं, नको त्या पद्धतीनं फडणवीसांना टीका टिप्पणीला सामोरे जावं लागणं, त्याचाच प्रतिवाद म्हणून पवार कुटुंबियांना टार्गेट करून अशा पद्धतीनं त्याला प्रतिवाद केला जातोय. आणि म्हणून मी म्हटलं की मला लक्षात येत आहे की ही जी लढाई आहे ती आता वैयक्तिक राहिलेली नाही, व्यक्ती विरुद्ध व्यक्ती, एक इकडे व्यक्ती असेल तर इकडे एक व्यक्ती असेल, संस्था विरुद्ध संस्था, ही एक संस्था असेल तर मग त्याच्या विरोधामध्ये ही एक संस्था, आणि तिसरं हा डावपेच असेल तर याला मग प्रतिवाद म्हणून हा डावपेच. असं एकूण महाराष्ट्राचं राजकारण ह्या पातळीवरती आता घसरलंय आणि ते अधिक घसरत जाईल अशी भीती आहे, कारण कुणीच माघार घ्यायला तयार नाही आहे. आणि मी पुन्हा सांगतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ही अधिक जबाबदारी आहे की त्यांच्या पक्षातले हे जे बेताल लोक आहेत त्यांना त्यांनी बांध घालायला हवा, कारण महाराष्ट्रातल्या जनतेनं देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला सलग तीन वेळेला शंभरपेक्षा अधिकच्या जागा निवडून आणून देऊन त्यांचं त्यांच्या पक्षाबद्दलचं आणि त्यांच्याबद्दलचं काय मत आहे ते सांगून झालेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे तो जो काय असभ्यपणा फडणवीसांच्या कुटुंबियाबद्दल सातत्याने टीका करून किंवा वैयक्तिक फडणवीसाबद्दल टीका करून जे लोक करत होते त्यांना परस्पर उत्तर देऊन झालेलं आहे. असं असताना सुद्धा गोपीचंद पडळकर आज जयंत पाटलासारख्या सुसंस्कृत, कारण त्याच्यात पण पुन्हा त्यांचं वेगळं म्हणणं आहे की जयंत पाटील हे जिल्ह्याच्या अंतर्गत गावगुंडच आहेत, ते बाहेर त्यांचा सुसंस्कृत चेहरा आहे वगैरे वगैरे, पण महाराष्ट्राला जो चेहरा जयंत पाटलाचा दिसतो तो सुसंस्कृत, सभ्य, कमी बोलणारे, अभ्यासू असाच आहे. अशा एखाद्या नेत्यावरती टीका करत असताना ही जी महाराष्ट्राची बिघडत चाललेली संस्कृती आहे त्याचा सगळ्यात जास्त भार हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ही राखण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि विरोधी पक्षातले लोक अजून तरी ह्या सगळ्या गोष्टीबद्दल जबाबदार धरण्याची परंपरा आपल्यात अजून नाही आलेली. महाराष्ट्रामध्ये सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेमध्ये जे सत्तेच्या प्रमुख स्थानी आहेत त्यांनी याची जबाबदारी घ्यायला हवी असते, हे निसंदिग्ध शब्दात सांगून सुद्धा, याला इंग्रजीत हॅव्हिंग सेड दिस असं आपण म्हणतो, उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांबद्दल त्यांचं म्हणणं काय ते एकदा सांगायला पाहिजे की ज्या पद्धतीनं संजय राऊत हे टीका करत असताना असभ्य भाषेचा प्रयोग करतायत त्यांना कुणीतरी सांगितलं पाहिजे की हे चूक आहे आपली. म्हणजे जे आज फडणवीसाबद्दल बोललं जातं की जे त्यांना बोलायचं नसतं ते उद्धव ते इतरांच्या तोंडून बोलून घेतात की काय, तसंच जे उद्धव ठाकरे यांना बोलायचं असतं ते संजय राऊतांच्या तोंडून बोलतात की काय, कारण संजय राऊतांनी अनेक वेळाला सांगून झाले की मी जे बोलतो ते माझ्या पक्षप्रमुखांनाच विचारून बोलतो. आणि मग जेव्हा संजय राऊत असं बोलतात तेव्हा ज्यांच्याबरोबर त्यांचा खूप चांगला जिव्हाळा आहे ते शरद पवार त्यांना का नाही अडवत, त्यांनी पण त्यांना अडवायला पाहिजे आणि त्यांनी सांगायला पाहिजे की अरे ही नाही आहे आपली परंपरा. स्वतः शरद पवारांनी, मी मगाशी म्हणालो तसं, अशा असभ्य भाषेचा कधीही प्रयोग केलेला नाही, वापर केलेला नाही. त्यांच्या राजकारणाबद्दल कोणाचं काहीही मत असलं तरी ती सभ्यता म्हणजे अनेक वेळेला शरद पवारांनी विरोधी मंचावरती जाऊन तिथल्या नेत्याचं गुणगान केलेलं आहे, कारण तो त्या क्षणाचा, त्या प्रसंगाची गरज असते आणि ती सभ्यता पाळलेली आहे पवार आणि लोकांनी, तर ती परंपरा ज्या पद्धतीनं आज तुटत चालली आहे त्याच्यातनं निर्माण होत असलेले हे बाका प्रसंग आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की हे जे घडतं आहे हे असंच घडत नाही आहे, हे जाणीवपूर्वक घडवलं जातं आहे. व्यक्तीविरुद्ध व्यक्ती, संस्थाविरुद्ध संस्था, डावपेच विरुद्ध डावपेच, त्याच्यातनं हे निर्माण झालेलं. उगीच आपल्या लोकांना असं वाटतं हे सगळं बघणार आहे की अरे महाराष्ट्राची तर ही परंपरा नाही. माझ्या मते तेच महाराष्ट्राचं विद्यमान राजकारण आहे जे आता आपण बघतोय, पण हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. थांबूया आपण इथे.